Ahmednagar जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण केंद्राचे स्टेनोग्राफर विजयकुमार रामचंद्र नेटके यांनी मृत्यूनंतर देहदान केला. या देहदानमुळे जे गरजूवंत पेशंट असेल त्यांना माझ्या देहदानमुळे नवीन जीवनदान मिळेल. त्यासाठी नेटके यांनी आपल्या मृत्यूनंतर Doctor Vithalrao Vikhe Patil Medical College and हॉस्पिटलला देहदान केले. तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. संवाददाता Shaikh Yusuf, News eighteen, Ahmednagar Darpan.
देहदान ही जी प्रक्रिया माझ्या जे मनात आली ते गेल्या का कित्येक दिवसांपासून माझ्या तो डोक्यात विचार होता आणि तो पूर्ण कराव्यासाठी मी भरपूर प्रयत्नात होतो. म्हणजे माझी नियमितपणे वाचनाची आवड, लिखाणाची गोडी या गोष्टीमुळे मला हे ते डोक्यामध्ये विचार आला आणि देहदान करण्यासाठी मी प्रयत्न केले. तर त्यासाठी मी जवळपास सहा एक महिने शोध घेतला, परंतु मला ती माहिती मिळत नव्हती. मग एक दिवस मी वैद्यकीय महाविद्यालयात गेलो आणि मग तिथं ती मला माहिती मिळाली. त्यांचा तो विहित नमुना अर्ज भरून दिला आणि अर्ज भरून दिल्यानंतर त्यांनी मला एक ओळखपत्र आणि एक प्रशस्तीपत्र दिलेलं आहे. तर देहदान करण्यामागचा उद्देश असा आहे की ही एक मानसिक इच्छा आणि आसक्ती माझ्या मनात होती का मी माणसाप्रती काही करावं. म्हणजे माणूस नेत्रदान करतं, कुणी बाकीच्या अवयवांचं दान करतं, तर ते एकाला एकाचाच तेवढा फायदा होतो. वैद्यकीय क्षेत्रात दिवसेंदिवस होत असलेली भरमसाठ प्रगती पाहू जाता माझ्या या देहाचा जर भविष्यात कोणाला तांत्रिक ज्ञान मिळण्यासाठी उपयोग होत असेल तर मी ते स्वेच्छेने केलेलं आहे. धन्यवाद.